Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना सांगावा एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा सांगावा, पाहत रहा सांगावा.
नमस्कार, Sangava न्यूजमध्ये आपण अत्यंत गंभीर बातमी पाहतोय. भूम तालुक्याच्या तहसील कार्यालयासमोर आहोत. आपल्या पाठीमागे जे शेतकरी आहेत ते शेतकरी मौजे डुक्करवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव या ठिकाणचे आहेत. यांना एकोणीसशे सत्त्याण्णव साली सिलिंग कायद्याअंतर्गत या गोरगरीब ज्यांना शेती नव्हती अशा गोरगरीब शेतकऱ्यांना शेती सिलिंग कायद्याअंतर्गत दिलेले आहे. याच्यामध्ये चार ते पाच माजी सैनिक आहेत, आठ ते दहा एस सी कॅटेगरीचे लोक आहेत, बाकी ओबीसी आहेत आणि काही चार पाच एस टी कॅटेगरीचे आहेत. तर जाणून बुजून एस सी आणि एस टी कॅटेगरीच्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी केलेला आहे. ते गुंड प्रवृत्तीचे लोक वाकवड येथील घुले कुटुंब आहे. संघटित गुन्हेगारी करून त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं प्रस्थ निर्माण केलेलं आहे, तिथं रहिवास निर्माण केलेला आहे या लोकांच्या जमिनीमध्ये. आणि या लोकांना मालकी हक्काच्या जमिनी असताना, सर्व डॉक्युमेंट असताना देखील त्यांना त्यांच्या जमिनीमध्ये मज्जाव केला जातो, येऊ दिलं जात नाही. विशेषतः एस सी आणि एस टी आयोगाने याची दखल घ्यावी. ज्या लोकांना भूमी नव्हती, जमीन नव्हतं, करून खाण्याचं काही उदरनिर्वाहाचं साधन नव्हतं, अशा लोकांना शासनाने सिलिंग कायद्याअंतर्गत कायदेशीर जमिनी एकोणीसशे सत्त्याण्णव ला दिलेल्या असताना देखील एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार वीस पर्यंत ही लोक तिथं जमिनी करून खात होते. पण लॉकडाऊन मध्ये अशी परिस्थिती होती की घराच्या बाहेर कोणी पडत नव्हतं, त्यामुळे ही लोक आपल्या शेतीत फिरकवले नाहीत किंवा घराच्या बाहेर जाता आलं नाही कायद्यानुसार लॉकडाऊनमुळं. त्याच लॉकडाऊनचा फायदा घेऊन संबंधित वाकवड येथील घुले कुटुंब जवळजवळ बारा ते पंधरा लोक, सहकुटुंब, स्त्रिया, पुरुष आणि त्यांचे आबालवृद्ध त्या ठिकाणी जाऊन कोटे करून राहायला लागले. या लोकांच्या जमिनीवरती त्यांनी कब्जा केलेला आहे. यांच्यावर दोन ते तीन वेळेस सशस्त्र हल्ला झालेला आहे. संबंधित जमिनीमध्ये जो काही प्रकार घडलेला आहे त्या बाबतीत वेळोवेळी तहसील कार्यालय, पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा उपजिल्हाधिकारी असेल यांच्याकडे सर्व डॉक्युमेंट्स आहेत. जे डॉक्युमेंट माझ्याकडे आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. तरी देखील उपजिल्हाधिकारी, तहसील कार्यालय आणि संबंधित पोलीस डिपार्टमेंटनी कुठलीही दखल घेतलेली नाही.
काय आम्ही लॉकडाऊनमध्ये गेलो होतो तिकडं. ते लॉकडाऊनमध्ये आम्ही घरी असल्यामुळे त्या लोकांनी काय केलं, आमची जमीन त्यांनी केली आणि ते आता आम्हाला काही येऊ देत नाहीत. गेलो तर आम्हाला सशस्त्र हल्ला करतात. एस एस सी एस सी आणि एस टीची त्यांनी जमीन लुबाडलेली आहे. त्यांनी आयोगाने काहीतरी त्याच्यावर त्यांचा प्रतिबंध करण्यात यावा.
तुम्ही वेळोवेळी प्रशासनाशी त्याचा फॉलोअप घेतलेला आहे का?
अनेक नोटिसा दिल्या तर पोलीस स्टेशन, तहसीली, कोर्ट सगळीकडे आम्ही हे केले, तरी पण त्यांनी काही फॉलोअप घेतलेला नाही.
प्रशासनाने दखल न घेतल्यामुळं तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीपासून वंचित होता.
हा, वंचितच आहात. त्यांनी आमची थोडीही दखल घेतलेली नाही. बऱ्याच वेळेस आम्ही मोजणीला ऑफिसला दोन वेळेस फी भरली. त्यानंतर ते तिथं आल्यानंतर ते मोजणी काय होऊ देत नाहीत, मोजणी काय करू देत नाहीत. मोजणी अधिकाऱ्याला दामदडप करतात आणि त्यांना हाकलून लावतात.
एक मुख्यमंत्र्याला देखील हे निवेदन दिलेलं आहे, तरी देखील दखल घेतली नाही. शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं, कुणाकडे दाद मागायचे?
ठाणे.
हे पोलीस ठाण्याला केलेला अर्ज. हा, पुढे नेक्स्ट.
बावीस तहसील मामलेदार साहेब यांना
हे तहसील मामलेदार साहेबाला दिलेला अर्ज. नेक्स्ट.
भूम
हां, हा उप काय इथं खाली उपविभागीय अधिकारी यांना दिलेला
उपअधिकारी
काय आमच्या जमिनी ज्या आहेत, जे आम्हाला सिलिंग मधून मिळालेले, त्या जमिनीमध्ये तिथले स्थानिक शेतकरी घुले आणि हे कंपनी जो मला वाटते लॉकडाऊन पासून जिथं आम्ही तिकडे गेलो, जाण्याला थोडं काही अ, अडचणी होत्या, तर त्यावेळेस ह्या लोकांनी त्याच्यावर आम्हाला अतिक्रमण केलं हा प्रकार आहे आणि जमीन क- कसण्यापासून आम्हाला वंचित ठेवलं जातं. आणि ह्याची तिथं अ, आम्ही तहसील पोलीस स्टेशन यांना सगळ्याला अर्ज केले, पण त्यांनी त्याची दखलच घेतली नाही. तर ते- तो एक अन्यायच आहे. आणि आम्ही अल्पभूधारक आहोत, विशेष म्हणजे एस सी एन टी ह्या ह्यांच्या ह्या सगळ्या जमिनी लुटण्याचाच हा प्रकार आहे. मोठं मला तरी वाटतं हे षडयंत्र आहे. सशस्त्र हल्ला झालेला आहे, त्याची आम्ही नोंद पण केले, हे अर्ज पण दिलेला आहे पोलीस स्टेशनला. आज चार पाच वर्षापासून आम्हाला तिथं येऊच देत नाही.
हे हद्दी खुणा नोटीस, हां, हे मोजणीसाठी दिलेला हद्दी खुणा आम्हाला शेतकऱ्यांना आखून दिल्या होत्या हद्दी खुणा, पण त्या हद्दी खुणा त्या शेतकरी तिथले जे काही गुंड प्रवृत्तीचे घुले कुटुंबीय लोक आहेत त्यांनी हद्दी खुणा नष्ट केलेल्या आहेत, आम्हाला आखून दिलेल्या.
हद्दी नोटीस मोजणी मोजणीसाठी नष्ट केले. हां
दरवर्षी जे काही ते पिकं करतात शेतकरी, त्यांची पिकं विमा असताना देखील त्यांनी शेतकऱ्यांनी पीक घेतलं, पेरलं की त्यानंतर ते घुले कुटुंबीय जनावराला चारतात, या शेतकऱ्यांची पिकांनी नासधूस करतात.
हां हां हे पीक विमा, प्रधानमंत्री फसल विमा विमा आणि ही विनंती अर्ज,
उपविभागीय अधिकाऱ्याला दिलेला अर्ज, असे वेगवेगळे अर्ज आहेत, त्यांचे डॉक्युमेंट सगळे आहेत, हां, जमिनीचे कागदपत्र सगळे आहेत, सा टोच नकाशा, त्याचबरोबर क प्रत आहे, सात बारा आठ, सगळे डॉक्युमेंट आहेत.
हे जमिनीचे कागदपत्र आहेत मला, तलाठी कार्यालय.
ते शेतीतच येऊन देत नाहीत आम्हाला.
त्याचं कारण काय?
कारण म्हणतात आमची जमीन आहे, तुमची तुम्ही हुडकून बघा तुमची जमीन कुठे आहे ते.
मोजणी नेली का तुम्ही?
दोन वेळेस नेली मोजणी.
सरकारी मोजणी नेली होती, काय झालं मग?
सरकार ते मोजणी ऑफिसला मोजून देत नाही. गट फक्त गट गट मोजून घेतले, बाकीचा विषय मध्ये मोजूनच देत नाही.
मोजणी घेण्यानंतर तुमच्या ते काय हद्दी सीमा आहे ते तोडून टाकलं?
हा, हा दिशा फोड नंतर बी तोडून टाकल्यात. हा दिशा
पुढे मोजणी झाल्यानंतर पाठीमाग हद्दी सीमा तोडून टाकलं, असं किती वेळ झालं?
टाकले, दोन वेळेस झाले.
सरकारी मोजणी केलेली असताना तुमचं मालकी हक्क,
मो- हा सरकारीच मोजणी नेली, मोजणी ऑफिस ते भरून.
तुमच्या मालकी हक्काचे सगळे डॉक्युमेंट्स आहेत का तुमच्याकडे?
हो, सात बारा फेरफार
आठ फळणे नका.
फाळ आठ फाळणी नकाशा, आता मोजणी मागून केलेले कपरत सगळे आहे आमच्याकडे,
सगळे डॉक्युमेंट्स.
सगळे डॉक्युमेंट. तरी पण येऊनच देत नाहीत.
हे लॉकडाऊन पासून तुमच्या जमिनी
प्रशासन आम्हाला कसलंच आधार नाही
अपेक्षा काय प्रशासनाकडून? त्यांच्यावर कारवाई
आतापर्यंत, काहीच नाही, सहकार्यच नाही आमचं प्रशासन. आम- आमचे आम्हाला जमीन मिळावा हा आमचा उद्देश आहे.
या शेतकऱ्यांना आता जे काही गुंड प्रवृत्तीचे आणि भूमाफिया आहे, जे संघटित गुन्हेगारी भूम तालुक्यामध्ये वाढलेली आहे, गोरगरिबांच्या जमिनीत लाटणं असं घोले कुटुंबियाचं जे काही प्रवृत्ती आहे त्यातून असं निदर्शनास येत आहे की त्यांनी भूमाफियाची टोळी निर्माण केलेली आहे आणि अशा गोरगरिबांच्या जमिनी लुटतायत. एवढंच नाही तर आता जे काही मूळ मालक होते, शासनाने या सिलिंगधारक शेतकऱ्यांना सिलिंग कायद्याअंतर्गत एकोणीसशे सत्त्याण्णवला ज्या जमिनी दिल्या होत्या, आता गेले तीस वर्षापासून हे लोक पंचवीस वर्षापासून करून खात होते, तर ते मूळ मालक सुद्धा वेगवेगळे कटकारस्थान यांच्या विरोधात करतायत. वेगवेगळ्या मार्गातून ह्यांना त्या जमिनीपासून यांच्या मालकी हक्काच्या आता जमिनी असताना देखील मूळ मालक वेगवेगळे कटकारस्थान करून यांना जमिनीपासून कसं वंचित ठेवता येतील हा देखील प्रयत्न आहे. तर एस सी आणि एस टी आयोग त्याचबरोबर संबंधित प्रशासन यांना माझी विनंती आहे की यामध्ये माजी सैनिक आहेत, यामध्ये गोरगरीब शेतकरी आहेत, ओबीसी शेतकरी आहेत, जे भूमिहीन भूमिहीन शेतकरी होते ज्यांना भूमी दिलेली आहे सरकारने, त्यांना त्यांच्या भूमीपासून वंचित करण्याचा हा प्रयत्न आहे. तर आयोगाने आणि संबंधित महाराष्ट्र शासनाने याची दखल घेऊन या शेतकऱ्यांना न्याय द्यावा. संबंधित शेतकऱ्यांना जेव्हा वेळोवेळी त्यांनी प्रशासनाचे दारं ठोठावले तेव्हा प्रशासनाने पोलीस डिपार्टमेंटने विशेषतः सांगितलं की हे आमच्या अखत्यारीतला प्रश्न नाही, रेव्हेन्यू डिपार्टमेंटचा आहे किंवा तहसील कार्यालयाचा आहे किंवा डेप्युटी कलेक्टरचा आहे. मग यांनी तहसील कार्यालय गाठलं, डेप्युटी जिल्हाधिकारी जे आहेत त्यांच्याकडे ते गेले, तरी देखील यांना न्याय मिळाला नाही. शेवटी त्यांना कोर्टाची दारं ठोठवण्याचा त्यांच्यावरती वेळ आलेली आहे. हे गोरगरीब शेतकरी, हातावरचं पोट असणारे शेतकरी, त्यांना कोर्टात जाण्याची वेळ आलेली आहे. कोर्ट न्याय देवता न्याय देईल असा विश्वास आहे. एस सी आणि एस टी आयोगाला या शेतकऱ्यांचा थेट सवाल आहे की या शेतकरी म्हणतायत की आम्ही त्या शेतीत जाऊन आत्महत्या करावी का तुम्ही एस सी किंवा एस टी आयोग तुम्ही संबंधित प्रश्न गांभीर्याने घेऊन या लोकांचा प्रश्न सोडवाल. या लोकांच्या जमिनी पुनर्मोजणी करून सरकारी पोलीस डिपार्टमेंटच्या अखत्यारीमध्ये पुनर्मोजणी करून यांना यांच्या सीमा हद्दी निश्चित करून त्या ठिकाणी करून खाण्याचं, जमीन करून खाण्याची शाश्वती आणि सुरक्षा द्यावी अशी यांची मागणी आहे. विशेषतः एस सी आणि एस टी लोकांच्या जमिनी त्यांच्या मालकी हक्काच्या असल्यामुळं एस सी आणि एस टी आयोगाने याची गांभीर्याने दखल घेऊन या लोकांना न्याय द्यावा अशी विनंती. Sangava न्यूज साठी भूमवरून विनय सोनवणे. Sangava न्यूज नेटवर्क केवळ बातमी देऊन गप्प बसत नाही, तर त्या बातमीचा पाठपुरावा करून शासन आणि प्रशासनाकडून लोकांच्या अडीअडचणी सोडवणे या उद्देशाने कार्य करत आहे. Sangava न्यूजच्या प्रभावानं लोकांच्या समस्या सुटतात तेव्हा लोकसेवा घडली असं समजून आमच्या प्रयत्नांना यश आलं असं म्हणता येईल. यात लोकसहभाग महत्वाचा आहे. यासाठी Sangava मित्र म्हणून तुम्हीही यात सहभागी व्हा. तुमच्या भागातील समस्या, घडामोडी, कार्यक्रमांची माहिती आणि तुम्हाला काही सांगायचं असेल तर आपला Sangava जनतेचे नोकर असलेले शासकीय अधिकारी, कर्मचारी व जनसेवक असलेले लोकप्रतिनिधी यांच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न करत राहू.
सांगावा मित्र म्हणून न्यूज व्हॅल्यू असलेली पुराव्यानिशी माहिती सांगावा न्यूजच्या ब्याऐंशी त्रेसष्ट शून्य आठ तेहतीस एकोणतीस या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवा. सांगावा मित्र म्हणून आजच या ग्रुपला जॉईन होण्यासाठी आपलं नाव आणि ठिकाण लिहून वरील क्रमांकावर हाय सांगावा मित्र असं टाईप करून पाठवा. लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना सांगावा एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा सांगावा. पाहत रहा सांगावा.